Ekata-Akshaybhasha kathaspardha वीसशे पंचवीस यातील उल्लेखनीय कथा. कथेचे शीर्षक सॉफ्ट टार्गेट. लेखिका Pragya Pate. Time is the longest distance between two places. ही ओळ वाचून स्वातीने पुस्तक बंद केलं. मी एकदा तिकीट नीट तपासून पाहिलं असतं तर आत्ता या क्षणी नागपुरात लग्नाच्या हॉलमध्ये मस्त मेहंदी काढून घेत असते. केवळ माझ्या हलगर्जीपणामुळे मी मंगेशच्या लग्नाला चोवीस तास उशिराने पोचणार आहे. इतका वेंधळेपणा कसा करू शकते मी? मनातल्या मनात मी स्वतःला सत्तावीसव्यांदा झापलं. तरी मला आईने शंभर वेळा सांगितलं होतं, स्वाती एकदा तिकीट तपासून घे, मला वाटतं तुझं रिझर्वेशन दहा तारखेचं आहे. पण मी तिला चक्क उडवून लावलं. काल जेव्हा बॅग भरताना तिकीट पाहिलं तेव्हा लक्षात आलं की रिझर्वेशन कालचंच होतं. माझाच अति आत्मविश्वास नडला. आई म्हणत होती ते बरोबर होतं आणि तिचं म्हणणं न ऐकल्याबद्दल तिला सॉरी म्हणण्याऐवजी मी तिच्यावरच चिडले. नको नको ते बोलले. हे सगळं तुझ्यामुळेच झालं असणार असं खापर फोडून मोकळी सुद्धा झाले. मागे एकदा असंच कशावरून तरी मी आईवर चिडले तेव्हा बाबा आईला म्हणाले होते, दीपा, माणसाला ना स्वतः केलेल्या चुकांचं खापर फोडायला कोणीतरी हवं असतं आणि त्यासाठी आई इतकं सॉफ्ट टार्गेट क्वचितच सापडेल. तिचं लग्न होईपर्यंत तरी तुझी यातून सुटका नाही. माझं लग्न? माझ्या लग्नाचा काय संबंध इथे? अगं लग्न झाल्यावर तुझा नवरा होणार ना तुझं सॉफ्ट टार्गेट, मग कशाला आईची आठवण येणार तुला? मी केवढी लाजले तेव्हा आणि आईनं कसे मोठाले डोळे करून बाबांकडे पाहिलेलं. बिचारे बाबा, आईचं सॉफ्ट टार्गेट झाले. या विचारांनी तिला जरा बरं वाटलं. गेल्या आठवड्यात हेमंतशी पण ती अशीच वागली. एकतर तिच्यासोबत तो शॉपिंगसाठी पायपीट करत होता आणि त्या कपड्यांच्या दुकानात असं काय चुकीचं सांगत होता तो. स्वाती, तुझं ऑनलाईन शॉपिंग, डिस्काउंट्स वगैरे सगळं मान्य आहे मला, पण अगं लग्नाचा मामला आहे. नाही वेळेवर आली डिलिव्हरी तर काय करशील? शिवाय डिफेक्टिव्ह पीस आला किंवा फिटिंग नाहीच जमलं इथे तर काय करणार आहेस? पण नाही, तिनं तिचंच खरं केलं आणि त्याची अक्कल वगैरे काढली. तो म्हणाला तशी डिलिव्हरी लेट नाही झाली, पण शेजारच्या अंजू काकूंकडून फिटिंग करून घ्यावंच लागलं. तिला कळत होतं की तिनं तिचं हे वागणं बदललं पाहिजे. आता नागपूरला गेल्या गेल्या आईला मिठी मारेन आणि सॉरी म्हणेन असा निश्चय तिने करून टाकला.
हेमंतला पण फोन करून सॉरी म्हणून टाकूया असं म्हणत तिने पर्समधून फोन बाहेर काढला. हेमंतचा नंबर ओपन केला. एकदा नंबर फिरवला आणि लगेच कट केला. जाऊ दे, मेसेजच टाकते. पण त्याला कसं वाटेल? त्याने गेल्या आठवड्यात एवढा वेळ दिला आपल्याला. आपण त्याला अद्वा तद्वा बोललो तरी तो एक शब्दानं काही म्हणाला नाही. आणि आता आपण साधा सॉरी म्हणायला एक फोन करू शकत नाही. सध्या हेमंतचा विचार आला की असंच होतंय आपलं. यात पण त्याची त्या हेमंतची चूक आहे. प्रपोज कशाला करायला हवं होतं त्याने? आम्ही चांगले मित्र आहोत, मलाही तो आवडतो, पण म्हणून काय लगेच प्रपोज करायचं का? अरे यार, आत्ता ठरवलं होतं की दुसऱ्यावर खापर नाही फोडायचं आणि तिसऱ्या मिनिटाला हेमंतला सॉफ्ट टार्गेट केलं परत. तिने परत एकदा त्याचा नंबर लावला आणि कट केला. काय कटकट आहे ही, सरळ सोपं नाहीच का आपल्या आयुष्यात काही? वैतागून तिने फोन पर्समध्ये ठेवून दिला. आणि एकदा, फक्त एकदा आपण तिकीट उघडलं असतं तर किती बरं झालं असतं असं म्हणत आठव्या विसव्यांदा स्वतःचीच कानुघडणी केली. थोडा वेळ प्लॅटफॉर्मवरची माणसं पाहण्यात गेला. पाय मोकळे करावेत म्हणून बुक स्टॉलपर्यंत ती जाऊन आली. शी, कसली आचरट पुस्तकं होती. बरं झालं त्या बुक स्टोअरवाल्याला झापलं. म्हणतो कसा, लोकांना प्रवासात टाइमपास हवा असतो. तेवढ्यात तिथं पेरू विकणारा आला. त्याला पाहून तिला पुन्हा एकदा हेमंतची आठवण झाली. काल तिकिटाचा घोळ लक्षात आला, आईवर चिडून झालं आणि मग नेमका त्याचा फोन आला. Hello Swati, good morning. अगं सहज फोन केला, काही लास्ट मिनिट मदत हवी आहे का विचारायला? हेमंत, तू मला प्रपोज केलंस म्हणून मी तुझ्यावर चिडले असं वाटतंय का तुला? म्हणून माझी समजूत काढण्यासाठी किंवा माझं मत जाणून घेण्यासाठी इतकी मदत करतोयस का? तसं असेल तर प्लीज करू नकोस. Don't be ridiculous Swati. मी माझ्या मनातलं तुला खरं खरं सांगितलं आणि मला नाही वाटत मी त्यात काही चुकीचं केलंय. सो तुझ्यावर चिडायचं कारणच नाहीये. तू रिप्लाय नाही केलास हे जरी खरं असलं तरी तू लगेच हो किंवा नाही म्हणशील अशी अपेक्षा मी कधीच केली नव्हती. I am ready to wait. आणि जी मुलगी एक साडी घेताना दहा दुकानं हिंडते आणि मग ऑनलाईन शोध घेऊन डिस्काउंटमध्ये ती साडी मिळवते, त्या मुलीकडून इन्स्टंट रिप्लाय कसा अपेक्षित असणार? <laughs> Very funny. लगेच टोमणा मारायची गरज नाही आहे. सिरियसली स्वाती, काही हेल्प हवी असेल तर सांग, मी तुझी समजूत वगैरे काढत नाही आहे. खरं सांगू हेमंत, सिरियसली मला मदत हवी आहे.
मग त्याला तिकिटाचा घोळ सांगितल्यावर केवढ्यांदा हसला तो. आपण इतक्या वेंधळ्या मुलीला प्रपोज केल्याचा त्याला पश्चाताप होत असेल का? ओके लिसन, आता आठ वाजतायत, अकरा वाजता तात्कालमध्ये बुक करूया. See you in office then, असं म्हणत त्याने फोन ठेवला. त्याचा विश्वासदायी आवाज ऐकून तिला बऱ्यापैकी हिरूप आला होता. ऑफिसमध्ये तिकीट बुक करताना हेमंत तिच्या शेजारीच उभा होता. जसं तिकीट बुक झालं तशी तिनं त्याला टाळी दिली. त्याने लगेच तिला पार्टी मागितली. ए, लहान आहेस का एवढ्या तेवढ्यासाठी पार्टी मागायला? घे हा पेरू खा. तिनं खिदळत त्याच्या पुढ्यात पेरू ठेवला. हेमंत, कधी कधी वाटतं लहान होतो ना आपण, तेच बरं होतं. किती कटकटी असतात मोठं झालं की. या लग्नाचंच बघ, सुट्टी टाका, तिकीट बुक करा, शॉपिंग करा, सगळं स्वतःच करा. लहान असते तर सगळं घरच्यांनी केलं असतं, आपण फक्त दंगा करायचा बास. तुला ठाऊक आहे स्वाती? नाही, ती जीभ चावत म्हणाली. तो किंचित हसला आणि हातातल्या पेरूच्या फोडीकडे पाहत म्हणाला, लहानपणी जेव्हा केव्हा ट्रेननी प्रवास करायचा असायचा ना, तेव्हा स्टेशनवर गेल्यावर मी पेरूसाठी हट्ट करायचो. ते मीठ मिरची लावून देतात ना तसला पेरू. बाबांनी कधीच मला तो पेरू घेऊन दिला नाही, एकदा सुद्धा नाही. आता मोठं झाल्यावर मात्र मला जेव्हा वाटेल तेव्हा मी तसला पेरू घेऊन खाऊ शकतो. हो, पण पॉइंट काय आहे तुझा? आपण कितीही लहानपण डेगा देवा केलं तरी मोठे होण्याचे पण फायदे असतात. हेच बघ ना, तू लहान असताना हा तिकिटाचा घोळ घातला असतास किंवा दुसरा काही पराक्रम केला असतास तर किती बोलणी खावी लागली असती तुला. पण तू मोठी असल्यामुळे तू स्वतःच हा घोळ निस्तरू शकलीस. सो मोठं होणं इतकंही खराब नाहीये. तुला काय वाटतं, मला आता बोलणी खावी लागणार नाहीये तसं? तुला माझी माता माहीत नाहीये म्हणून असं म्हणतोयस. हो ना, मी तेच म्हणतोय. कशाला जातेस मग आता तिकडे बोलणी खायला? हे तिकीट कॅन्सल करून टाक. आणि एवी तेवी सुट्टी टाकलीच आहेस तू, मी पण सुट्टी टाकतो, जाऊ कुठेतरी मस्त फिरायला. चल वात्रट कुठला. या आठवणीने ती क्षणभर सुखावली. पेरू घ्यावा म्हणून पर्स उघडली तर फोनवर चार मिस कॉल्स दिसले. मंगेश? तिने लगेच मंगेशला फोन लावला. हां मंगेश, अरे फोन पर्समध्ये होता, वाजलेला लक्षातच आला नाही. काय हे बहिणाबाई, काल ट्रेन मिस केलीस, आता माझे कॉल्स मिस केलेस. बरी आहेस ना का प्रेमात वगैरे पडलेस की काय? ए काय रे मंगेश, चेष्टा करतोस? आधीच मला काही कमी मनस्ताप झालाय का?
बरं बाबा, राहिलं. अगं तुझी सगळेजण वाट पाहतायत इथे, त्यात तू हा ट्रेनचा किस्सा करून त्यांना बोलायला चांगला मसालेदार विषय दिलायस. सगळ्यांना कोणी सांगितलं? काकूने. तरी मी तिला शंभरदा सांगितलं होतं तिकीट तपासून पहा म्हणून, पण ऐकेल तर शपथ. पुण्याला जाऊन फार हुशार झाली आहे असं वाटतं तिला. आईचं ऐकलं की कमीपणा वाटतो आता, असं काय काय बोलत होती काकू. मंगेश स्वातीच्या आईचा आवाज काढल्यासारखं करत म्हणाला. आईला ना काही काम नाहीये. ही गोष्ट काय सगळ्यांना सांगण्यासारखी आहे का? मी नाही येत, जा आता, सगळे हसत असणार मला तिथे. ए वेडाबाई, अगं काकूचं काय इतकं मनावर घेतेस, चिल. तुला तो गिरे आठवतो का, आपल्या शेजारी राहायचा अमरावतीला? तुला बोर्डाला त्याच्यापेक्षा बारा मार्क्स जास्त मिळाले होते तो. हो आठवतंय ना, त्याचं काय? अगं तो आणि त्याची आई आले तिथे. तुझा हा घोळ ऐकल्यावर त्याची आई काय म्हणाली माहितीये? काय? आमच्या गिरीशकडनं कधी असला गोंधळ व्हायचा नाही, त्याचं सगळं कसं जिथल्या तिथे असतं. बोर्डाला उगाच अक्षरामुळं स्वाती त्याच्या पुढे गेली. I can't believe this. गिऱ्याची आई अजून दहावीतच आहे म्हणजे. <laughs> बिचारा, मजा चालली आहे म्हणजे तुझी. तेच सांगतोय, फुल धम्माल सुरू आहे इकडे. तू ये पटकन. आलीस का स्टेशनवर? ट्रेन आली असेल ना आता? नाही ना रे, ती वैतागून म्हणाली. काय? तो फोनमधून बाहेर येतोय का असं वाटलं तिला. तू अजून स्टेशनवर पोचली नाहीस? अगं चारची ट्रेन ना, पावणे चार होऊन गेले की. अरे बाबा, आले मी स्टेशनवर, चांगली दोन तास आधी येऊन बसले, ट्रेन आली नाही अजून. तू करेक्ट प्लॅटफॉर्मवर तर आहेस ना? तो हसत म्हणाला. गपरे मंगेश, एकदा गोळ झाला म्हणून किती वेळा फिरक्या घेणार आहेस? आधीच ट्रेनची वाट पाहून वैतागली आहे मी. मला ना अशी वाट पाहत बसायला अजिबात आवडत नाही. सॉरी सॉरी बहिणाबाई, पण स्वाती मला काय वाटतं, इथे तो गिऱ्या तुझी वाट पाहतोय आणि तिथे तू ट्रेनची वाट पाहतीये. काय सिच्युएशन आहे. तू गप बरं का आता. तुझं लग्न होणार आहे म्हणून मी काही बोलत नाही आता. तुझा चावटपणा दिवसेंदिवस वाढतच चाललाय. थांब, मी आले ना तिकडे की वहिनीकडेच तुझी तक्रार करते. कर बाई, पण तक्रार करायला का होईना, ये पटकन इकडे. चल, हॅपी जर्नी, ठेवतो, बाय बाय म्हणत तिने फोन ठेवला. मंगेशचं गिर्या वाट पाहतोय हे वाक्य ऐकून पुन्हा हेमंतची आठवण झाली. खरंच तो वाट पाहत असेल का माझ्या उत्तराची?
की एव्हाना त्याने होप सोडल्या असतील? नाही, पण तो फोनवर तर म्हणाला he is okay to wait. ट्रेनच्या शिट्टीने तिची तंद्री भंग पावली. चला आता आली एकदाची ट्रेन. तिनं फोन पर्समध्ये टाकला आणि सॅक पाठीला लावत ट्रेन थांबायची वाट पाहू लागली. अरे पण हे काय, ट्रेन स्लो व्हायची तर स्पीड का पकडतीये, असा विचार करत ती ट्रेनबरोबर झपाझप पावलं टाकू लागली. चालता चालता घड्याळ पाहिलं तर चार वाजून गेले होते. ट्रेन सुटली की काय? पण मग आपल्याला कशी दिसली नाही इतका वेळ? ती बुक स्टोअरपाशी येऊन थांबली. तिचा भांबावलेला चेहरा पाहून तो बुक स्टोअरवाला म्हणाला, काय मॅडम, या ट्रेनचं बुकिंग आहे का? हो, पण ही ट्रेन थांबत का नाहीये? अहो इतका वेळ थांबलेलीच होती की. म्हणजे? अहो ही ट्रेन तिकडे मागे लागते, तुम्ही एकदम या टोकाला उभ्या म्हणून तुम्हाला कळलं नाही. अरे देवा, मग तुम्ही मला हे आधी का सांगितलं नाही? भले शाबास, मला काय माहीत तुम्ही ह्या ट्रेननी जाताय ते. आणि मगाशी तुम्ही मला एक शब्द तरी तोंडातून काढू दिलात का? शी, आता मी काय करू? हो चिंता कशाला करता, उद्या तात्कालमध्ये बुक करा तिकीट. माझ्या ओळखीचा एक एजंट आहे, तुम्ही म्हणत असाल तर त्याला सांगतो. नको नको, राहू द्या, मी बघते काय करायचं ते. Thank you. ती तिरमिरीतच मागे आली आणि बेंचवर डोक्याला हात लावून बसली. तिला जवळजवळ रडू येत होतं. तेवढ्यात फोन वाजला. नक्की आई असणार. आईच. काय ग, मिळाली ना ट्रेन? आता काय सांगू हिला, आधीच माझ्या नावाचा डंका वाजवते तिथे. हो आई, ऐक ना, माझी सीट शोधतीये, करते मी तुला call back, bye bye bye. असं खोटं बोलून तिने फोन ठेवला आणि तिला रडूच फुटलं. पुन्हा एकदा फोन वाजला. हेमंत. मी कट केला. त्याचा परत फोन आला. शी, काय कटकट आहे, आता याला सगळं एक्सप्लेन करा. बोल हेमंत. काय ग, बसलीस ट्रेनमध्ये? सीट सापडलं? शेजारी पाजारी कोण आहे? माझी ट्रेन मिस झाली हेमंत, ती रडत रडतच म्हणाली. काय, अशी कशी मिस झाली आणि तू रडतेस का? हम्म. बरं ऐक, स्टे there, मी तुला पिकअप करतो पंधरा वीस मिनिटात. And don't cry, okay? तो घाईघाईने म्हणाला. तिनं नुसतं हं करून फोन ठेवला. मग थोड्या वेळाने मंगेशला फोन करून तिने सगळं सांगितलं. आईला तूच सांग बाबा आता. कोणाच्या, तुझ्या का गिऱ्याच्या? तो अकराळ विक्रात हसत म्हणाला. एखाद्याच्या फजितीवर किती हसावं यालाही काही लिमिट असतं. मी इथे रडतीये आणि हा हसतोय तिकडे खदाखदा. पण तक्रार करण्यात तरी काय हशील आहे. मीच माकडाच्या हाती कोलीत दिल्यासारखं होतं हे. तेवढाच हेमंत आला. प्लीज ट्रेन कशी मिस झाली ते विचारू नकोस, मी अजिबात मूडमध्ये नाहीये सांगायच्या. त्यानं काही न विचारता मी चिडून म्हटलं. ओके, चहा घेणार? चालेल.
चहाचे दोन घोट घेतल्यावर तिला बरं वाटलं. आता सांगशील मला काय झालं ते? आणि डोळे नीट पुसते, रडल्यामुळे ते काजळ पांगलंय थोडंसं. रुमाल पुढे करत तो म्हणाला, काजळ नव्हे, आयलायनर म्हणतात त्याला. तिने पर्समधून आरसा काढीत त्याची चूक आणि आयलायनरवर दोन्ही दुरुस्त केलं. हे सगळं ना तुझ्यामुळे झालंय, ती त्याच्या हातावर चापट मारत म्हणाली. मी काय केलं आता? तूच मारे म्हणाला होतास ना, कॅन्सल कर, कशाला जातेस, मी सुट्टी टाकतो, आपण फिरायला जाऊ कुठेतरी. घे, झालं माझं कॅन्सल. तिने नकळत त्याला सॉफ्ट टार्गेट केलं आणि त्याला सविस्तर हकीकत सांगितली. मग आता पुढे काय? पुढे काय, आता घरी जायचं. मंगेशला सांगून टाकलं मी नाही येणार ते. ठीक आहे, let me drop you home then, तो त्याच्या नेहमीच्या शांत आवाजात म्हणाला. कारमध्ये ती काही फारशी बोलली नाही, तोही काही बोलला नाही. एफ एमवर लगजा गले गाणं लागलं होतं. हमको मिली है आज ये घड़िया नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो न हो, शायद फिर इस जन्म में. तो गुणगुणत होता. Swati, are you all right? अगं ट्रेन तर मिस झाली आहे. It is okay. अरे पण दोनदा, ते पण मी इतके दिवस आधी प्लॅन करून. हो पण ठीक आहे, don't be so hard on yourself. माझी प्रचंड चिडचिड होते हेमंत. स्वाती, तिचा उजवा हात आपल्या डाव्या हाताने दाबत तो म्हणाला, लोकांच्या परीक्षा मिस होतात, फ्लाईट्स मिस होतात, इंटरव्ह्यूसुद्धा मिस होतात. ते काय अशी चिडचिड करत बसतात का? हो खरंय तुझं. माझ्या शेजारी त्या तेंडुलकर आजी राहतात ना, त्या परवा सांगत होत्या, तेंडुलकर आजोबांच्या अंतिम संस्काराच्या वेळी त्यांच्या एका मुलाला यायला उशीर झाला. He missed it. त्याने त्यांना दोन तीन वर्षांपूर्वी शेवटचं पाहिलं होतं असं त्या आजी सांगत होत्या. त्यांनी खूप वाट पाहिली त्याची. I guess माझं दुःख त्यांच्या दुःखाहून बरंच हलकं आहे. वेल, मला विचारशील तर तुझं दुःख आणि त्याचं दुःख पूर्णपणे वेगळं आहे. म्हणजे मला नाही वाटत अंतिम संस्कार मिस केल्याचं त्याला एवढं दुःख झालं असेल. काय बोलतोस तू हेमंत? तसं नाही, कदाचित झालंही असेल त्याला खूप दुःख, पण त्याहून जास्त दुःख त्या दोन तीन वर्षात तो आपल्या वडिलांना भेटून गेला नाही याचं असेल.
अंतिम संस्कारासाठी नातेवाईकांनी चोवीस नाहीतर अठ्ठेचाळीस तास वाट पाहिली असेल त्याची, पण वडिलांनी दोन तीन वर्ष वाट पाहिली असणार. I am sure त्याला या गोष्टीचं जास्त वाईट वाटलं असणार. पॉईंट आहे, ती पटकन म्हणून गेली. पुन्हा शांतता. त्या शांततेतच तिची सोसायटी आली. उतरायच्या आधी ती त्याला म्हणाली, हेमंत, I am sorry. तो किंचित गोंधळला. Sorry for what? त्या दिवशी आपण शॉपिंगला गेलो तेव्हा मी ओरडले तुला. तुझी केवढी मदत झाली मला आणि मी मूर्खासारखी तुझी अक्कल वगैरे काढली. Really sorry. बाबा म्हणतात आपण सतत आपल्या जवळच्या हक्काच्या माणसाला सॉफ्ट टार्गेट करत असतो. I made you my soft target and I am sorry for that. It is okay Swati. I mean तुझा हक्काचा माणूस म्हणून तू जर मला सॉफ्ट टार्गेट करत असशील तर मला आवडेल तुझं सॉफ्ट टार्गेट व्हायला, तो हसत म्हणाला. किती फ्लर्ट करशील? ती कारमधून उतरून म्हणाली. What next? त्याने विचारलं. नेक्स्ट? नेक्स्ट काय आता? सुट्टी कॅन्सल करते आधी, नाहीतर त्या हरीचा तिळपापड झाला होता मी सुट्टी टाकली तेव्हा. ठीक आहे, भेटूया मग, बाय बाय, मी हात हलवून म्हणाले. चार पाच पावलं चालल्यावर ती थबकली. तिथूनच मागे वळून तिने हाक मारली, हेमंत. त्याने चमकून मागे पाहिलं. मला काय वाटतंय, एवी तेवी सुट्टी टाकली आहे तर तू पण सुट्टी टाक ना, जाऊयात कुठेतरी. अरे वा, हा कायापलट कसा काय एकदम? माझे बाबा म्हणतात आयुष्यात कुठल्या मुलाला सॉफ्ट टार्गेट करत असशील तर लग्नासाठी त्याचा जरूर विचार कर. ओ रिअली? आणि मी म्हटलं दोन दिवसात दोन ट्रेन मिस झाल्यात, आता आयुष्यात ही ट्रेन नको मिस व्हायला, असं म्हणून लाजून तिने लिफ्टकडे धूम ठोकली. तो तिच्या मागे धावतच आला आणि जवळजवळ ओरडलाच, मिस स्वाती, मग कारनं जायचं की ट्रेननी?
समाप्त. धन्यवाद.